बेडूक कितीही फुगला तरी बैल होऊ शकत नाही. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना पंतप्रधान पदाच्या शपथविधीला उपस्थित राहण्याचं निमंत्रण मिळालं आहे. नाही गडबडून जाऊ नका. हे निमंत्रण इंग्लंडच्या किंवा जपानच्या होणाऱ्या पंतप्रधानांनी दिलेलं नाही. हे निमंत्रण दिलं आहे महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचे आणि देशातील इंडिया आघाडीचे सर्वोच्च नेते. आता त्यांना सर्वोच्च नेते म्हणायचे की नाही हे ज्याचे त्याने ठरवावे. कारण संजय राऊत यांना आणि उबाठा गटातील सर्व स्वयंघोषित नेत्यांना उद्धव ठाकरे हेच या दोन्ही आघाडीचे सर्वोच्च नेते वाटतात. तर अशा या सर्वोच्च नेत्यांनी म्हणजे उद्धव ठाकरेंनी नरेंद्र मोदींना इंडिया आघाडीच्या पंतप्रधान पदाच्या शपथविधीला येण्याचं निमंत्रण दिलं आहे. लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यापासून खरं तर त्या आधीपासूनच उद्धव ठाकरे जे विधानं करत असतात त्याचा वस्तुस्थितीशी दुरान्वयी संबंध नसतो, हे आता जनतेला कळून चुकलं आहे. तरीही उद्धव ठाकरे जे विधानं करत असतात त्याची मीमांसा करावीच लागते, कारण एखादी असत्य गोष्ट शंभरदा लोकांच्या माथी मारली तर ती खरी वाटू लागते. आता उद्धव ठाकरेंनी नरेंद्र मोदींना जे निमंत्रण दिलं आहे त्याची वस्तुस्थिती पाहिली तर काय दिसतं? उद्धव ठाकरे गट महाराष्ट्रात ज्या काही एकवीस जागा लढवत आहे त्यातील दोन चार तरी निवडून येण्याची शक्यता आहे का? अगदी mahavikas aghadi सुद्धा अठ्ठेचाळीस पैकी सात ते आठ जागा तरी जिंकेल का? देशातील इंडिया आघाडीतील प्रमुख पक्ष म्हणजे काँग्रेस. तो काँग्रेस पक्ष आपल्या निवडणूक इतिहासातील सर्वात कमी जागा लढवत आहे. अगदी आपल्या रायबरेली या पारंपरिक बालेकिल्ल्यात सुद्धा राहुल गांधी जिंकतील की नाही अशी स्थिती निर्माण झाली आहे. इंडिया आघाडी बनवताना त्यांचा प्रमुख सहभाग होता, ते नितीश कुमार सुद्धा भाजपसोबत गेले आहेत. ममता बॅनर्जी यांनी इंडिया आघाडीचे काडीमोड घेऊन पश्चिम बंगालमध्ये स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला आहे. तिथे भाजप, काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेस अशी तिरंगी लढत होत आहे. या मतविभागणीचा फायदा कोणाला होईल हे सांगण्यासाठी कोणा भविष्यवेत्याची गरज नाही. तामिळनाडू, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशात भाजपने मोठे आव्हान निर्माण केले आहे. नरेंद्र मोदींच्या रोड शोना आणि प्रचंड सभांना मिळालेला उदंड प्रतिसाद पाहून तेथील प्रादेशिक पक्षांच्या पायाखालची वाळू आता सरकू लागली आहे. या सगळ्याची गोळाबेरीज केली तर हे दिसून येते की देशातील इंडिया आघाडी दीडशेचा टप्पा तरी पार करू शकेल का आणि उद्धव ठाकरे पंतप्रधानांच्या शपथविधीला निमंत्रण द्यायला निघाले आहेत. बरं, समजून चालू आहे की इंडिया आघाडीला बहुमत मिळालं तर त्यांचा पंतप्रधान कोण असेल हे तरी जनतेला आतापर्यंत समजलं आहे का? इंडिया आघाडीचा समन्वय कोण आहे हे सुद्धा त्यांना अजून ठरवता आलं नाही. मग इंडिया आघाडीत जे काही वीस पंचवीस पक्ष आहेत त्या सर्वच पक्षाच्या नेत्यांना पंतप्रधान देणार का? मग त्या प्रत्येकाचा कालावधी चार ते पाच महिने ठेवणार का? कारण आघाडीतील अगदी शरद पवारांपासून अरविंद केजरीवालांपर्यंत सर्वच नेते गुडघ्याला बाशिंग बांधून बसले आहेत. बेडूक कितीही फुगला तरी बैल होऊ शकत नाही हे उद्धव ठाकरेंना समजून सांगण्याची वेळ आली आहे. ते काहीही असलं तरी बाजारात तुरी आणि भट भटणीला मारी या उक्तीचा प्रत्यय उद्धव ठाकरेंनी आणून दिला हे मान्य करावे लागेल.